राज्यातील सर्व जिल्हा बँकेतील नोकर भरती पारदर्शक होणार. गरिबांच्या मुलांना बिनवशिल्याची नोकरी मिळायचा रस्ता मोकळा होणार. राज्यातील सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या नोकर भरती प्रक्रियेला आता मोठा कलाटणी बिंदू मिळाला आहे. सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाने जाहीर केलेल्या नव्या शासन नियमानुसार या बँकांची भरती आता त्यांनी ठरवलेल्या कंपनीमार्फत न होता भरती प्रक्रिया केवळ ऑनलाईन आणि पारदर्शक पद्धतीनेच केली जाणार असून ती I B P S, Tata services किंवा एम के सी एल या तीन अधिकृत संस्थांपैकी कोणत्याही एकामार्फतच राबवणे बंधनकारक ठरणार आहे. पारदर्शक भरतीच्या भूमिकेला राज्य शासनाने शिक्कामोर्तब केले असून जिल्हा बँकांतील राजकीय हस्तक्षेपाला मोठा दणका बसला आहे. याबाबत सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नोकर भरतीत पूर्वी गैरव्यवहार झाला असून नव्याने पुन्हा होईल म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मी आणि माझे सहकारी आमदार गोपीचंद पडळकर यांनी तक्रार केली होती. हा निर्णय सहकार चळवळीतील अपारदर्शक नोकरभरती प्रक्रियेवर ब्रेक आणणारा ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल आदरणीय देवांचे मनपूर्वक आभार.